तरी अजून दहा मिनिटं गेली तरी चालतील, पण आरामात.
ज्या एनर्जीने पुरुष मंडळी जेवढ्या एनर्जीने मित्र लाट नाचवत आहेत तेवढ्या एनर्जीने मित्र महिला मंडळ पण मित्रांनो लाट नाचवत आहेत. तर मित्रांनो हीच मजा असते या लाटेमध्ये. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आलो आहे आपला Rasalgad झापाडी या गावामध्ये मित्रांनो आपण आलो आहे. आणि का आलो तेव्हा माहीत पडलं असेल मित्रांनो, तर ह्या गावामध्ये मित्रांनो आज लाट पडणार आहे. लाट म्हणजे दर तीन वर्षानंतर मित्रांनो ह्या गावामध्ये म्हणजे माझ्या मामाच्या गावी रसाळगडावर मित्रांनो जत्रा असते. तर जत्रा व्हायच्या आदला एक दोन हप्त्या अगोदर मित्रांनो लाट पडते. ती लाट मित्रांनो देवीला कौल दिल्यानंतर मित्रांनो कोणत्या गावात लाट पडणार ते तर देवीला कौल दिल्यानंतर माहीत पडतं. तर आज ह्या गावामध्ये झापाडी गावामध्ये मित्रांनो झापाडी या गावामध्ये तर ह्या वेळेस लाट पडणार आहे. तर आपण ह्या झापाडी गावामध्ये आलो आहे आणि मामाच्या गावामध्ये आल्यानंतर बऱ्याच वेळेस मी ऐकलं आहे की जत्रा असते जत्रा असते, पण कधी याला कधी भेटला नाही मला लहान असताना. तर ह्या वर्षी मित्रांनो मी ह्या वर्षी मित्रांनो आपण आलो आहे. तर प्रत्येक तीन वर्षानंतर मित्रांनो अशी जत्रा असते गावाला रसाळगडावर. मित्रांनो आपला Rasalgad आहे, तर गडावर मित्रांनो जत्रा असते. जत्रा चालू व्हायच्या अगोदर मित्रांनो जेव्हा जत्रा जत्रेच्या अगोदर मित्रांनो लाट असते, लाट पाडायची असते, मग ते लाट घेऊन मग ते किल्ला घेऊन जायचे असते मित्र, जाऊन घेऊन जायचे असते. तर तो मित्रांनो आज लाटेचा दिवस आहे, आज लाट पडणार आहेत. तर त्यासाठीच मित्रांनो आज आम्ही आलो आहे. एवढी पण दहा गावातली माणसं आहेत ती सर्वजण आता आम्ही आलो आहे. आणि झापाडी या गावामधलं तर आपला श्रीरामाचं मित्रांनो मंदिर आहे ते, हा झापाडी गावातलं मंदिर. तर आता आपण चाललो आहे जिथं आता लाट पडणार आहे तिकडे आपण चाललो आहे. आता लाट म्हणजे मित्रांनो सागाचं झाड असतो, तर सागाच्या झाडाचा मित्रांनो ती झाड तोडतात आणि तो लाट ती तो झाड लाट ती आता वरती रसाळगडावर उद्या घेऊन जाणार. आज फक्त पाडणार आहे आणि मानकरकडे ठेवणार ते झाड लाट.
तर आता मित्र आपण लाठेवर चाललो आहे, जिथे आपण लाट पाडणार. आता तिकडे आपण चाललो आता, जिथे जो झाड नेमलेला आहे, जो झाड जो तोडायचा आपल्याला, जे जी लाट बनवायची आहे तो त्या झाडापाशी आपण चाललो आहे. जो सागाचा झाड असतो तो सागाचं झाड तोडणार. सर्व आता गावातली दहा गावातली माणसं जमावलेत. तर आज फक्त मित्रांनो ती लाट तोडणार आणि जो मानकरी आहे त्या मानकरीला लाट ठेवून देणार. मध्ये उद्या मग मित्रांनो ती लाट गडावर घेऊन जाणार मित्रांनो, नाचवत नाचवत, आणि प्रत्येकाचे जे जे मानकरी आहेत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये ती लाट जाणार. तर गावातले सर्व माणसं जमावले तिथे. आता हा सागाचा झाड आहे, इथे समोर दिसतोय, ही लाट आता तोडणार आहे. त्याची पूजा वगैरे करणार, नंतर ही झाड तोडणार आहे.
झोल आहे तू वागताय बाय माझ्या अशी आज सतीश शिंदे यांच्या भावकीने सगळ्या मिळून ही लाट दिलेली आहे. तर ते तर त्यांच्याकडून काय तरी चलचूक झाली असेल तिची क्षमा कर आणि त्या भावकीला यशाचा वाटा दे आणि लाट बाय तुझ्या आनंदात तुझ्या घरावर गेली पाहिजे. आज बालगोपाळ उभा राहिला आहे, दहा गावची माणसं उभी राहिली आहेत, सगळ्यांना सुखाची संभाळ आणि तुझी आपली जत्रा करून घे आणि लाट जो मानकऱ्यांनी दिलाय ते आपल्याला पाहून होऊन दे बाय तुला आणि सगळ्यांना बालगोपाळा सुख शांती दे आणि गडावर अगदी हसत खेळ उद्या लाट जाऊ दे, कुठली अडचण येता कामा नाही बाय माझे.
तर आता मित्रांनो ही लाट तोडतात. आता गावातील जेवढी माणसं त्यांनी फक्त हातभार लावला, आता लाट पूर्ण तोडणार पूर्ण ही. हे बघा.
मग तेव्हा इकडे ये.
चला ये.
असं सोडून पालायचा नको. आम्ही आतमध्ये लागलो तरी पालणार ना.
बाय बाय बाय. चला उचला. थांबा थांबा थांबा. मंदिरात मंदिरात
आता लाट कुठे घेऊन जातील? कुठे घेऊन जाते आता?
मंदिराशी.
डायरेक्ट मंदिराशी. तर मित्रांनो आता मित्रांनो आपण जी लाट होती त्या लाटे लाट तोडून आता आपण आणले आपल्या मंदिरापाशी ठेवले. तर आता मंदिरापाशी लाट ठेवले, तोडून आणून ठेवले लाट आता मंदिरापाशी. आता सर्व गावातली आजूबाजूच्या गावातली जेवढी माणसं आहेत ते सर्व येऊन आता बसतेत, नाश्ता पण करतात तिकडे सर्व. आता आता नाश्ता केल्यानंतर लाट, आता लाट काय होते तिकडे?
हं?
लाट आता हे करतील ना,
हा लाट ते आता ते तासणार तासणार आणि आता चालू काम चालू आहे तिकडे.
तासणार. आता आपण गेल्यानंतर तासणार का आता तासतील? तासतील ना आता, मग नंतर इथं आणून ठेवणार.
हो तासतील हो. इथून नंतर आणून ठेवणार त्याला मग ते मग हां
ओके, आता लाट तासून मग इथं आणून ठेवणार. मग आता उद्या आता मानकरीकडे राहणार ना तास, म्हणजे उद्या माझ्या खरी म्हटली तर उद्या खरी मजा उद्या.
हां हा आता हं. उद्या घरी माझ्या.
तर आज फक्त नंतर लाट तोडली आणि जो मानकरी आहे त्या मानकरीकडे लाट आणून ठेवणारच.
हां
आणि उद्या खरी मजा आहे, लाट उद्या नाचवत प्रत्येक घरामध्ये फिरणार.
हां.
जे जे मानकरी आहेत म्हणजे मानकरीकडे प्रत्येक किती गावामध्ये घरामध्ये फिरणार लाट फिरणार, सात आठ घरामध्ये फिरणार मग.
आता आमच्या सात आठ घरामध्ये जाणार उद्याला. उद्या हां.
ठीक आहे. तर आता मित्र ती लाट जी आपण तोडली ती आता तासतायत तिला, जरा सोलतात तिला, मग सोललाच म्हणतात, सोलतात तिला वरचा हा हा तिला सोलतात मित्रांनो, आणि सोलतात तिला.
हां तिला हो की ता तासणार सो सोलतात.
आणि आता थोडा आणून नंतर इथं मानकरीकडे ठेवणार ते लाट. आपण जाऊन तिकडे बघूया. आता थोडा नाश्ता पण करतात गावातली माणसं सर्व. बघा
ते लय जड होते.
हो,
तो पण कापून घ्या, म्हणजे तिकडे पण सारखं करून.
लाटेची खरी मजा बा उद्याच आहे ना लाटेची खरी मजा
खरी मजा उद्यापासून.
उद्यापासून ना,
हे मेन घ्यायला उद्या वरपर्यंत जायपर्यंत.
उद्या मजा उद्या गडावर.
होय
आता लाट टाचतायत, मग आता नंतरला मानकराकडे जाऊन थांबेल, असं वस्तीला थांबेल पूर्ण.
होय,
वस्तीला थांबून मग सकाळी गावातले जेवढे नेमके घर आहेत, जे मेन मेन घर आहेत, म्हणजे मेन मेन म्हणजे गावातले जे ठरलेले घर आहेत त्यांच्या घराच्या घरा घरामध्ये जाणार, पूजापाठ करणार, नंतरला मग वरती गडावर जाणार सहा वाजेपर्यंत संध्याकाळी.
हा करेक्ट.
तर उद्या मित्रांनो सर्व दहा गावातले माणसं आणि गावाच्या बाहेरची पण मित्रांनो माणसं येणार आहेत बघायला लाटबीट फिरवायला. तर उद्या खरी मजा आहे. आज खरी मजा नाही मित्रांनो, आज फक्त लाट तोडली झाडावरून, आज फक्त लाट तोडली मित्रांनो आणि मानकाच्या घरात ठेवली आज. पण उद्या मित्रांनो खरी मजा आहे. उद्या मित्रांनो लाट रेटारेटीचा मित्रांनो काय उद्या असणार, इकडं रेटारेटीचं काय असतं ते तुम्हाला उद्या मात्र माहीत पडेल. तर सेकंड पार्टमध्ये मित्रांनो आपल्याला मजा येणार बघायला. तर चला, मी पण यावर्षी मित्रांनो पहिल्यांदाच बघतोय.
तरी अजून दहा मिनिटं गेली तरी चालतील, पण आरामात यांचं ऐकू नका.
तर मित्रांनो चला आता आपण चाललो आहे घरी. लाट आता मित्रांनो मानकराच्या घरी घरापाशी गेले, लाट आता घरी जाईल त्यांच्या आणि वस्तीला थांबेल. तर आता आपण चाललो आहे घरी. आता तुम्ही मित्र ह्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंग थोडाफार क्लिक करून बघितलं असेल लाट कशी रेटतात रेटतात थोडाफार रेट इथं रेटारेट केली आता आणि लाट कशी उडवतात वरती ते मी पण फर्स्ट टाईम बघितलं आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ मित्रांनो ह्याच्याच थांबूया. पुढचा नेक्स्ट पार्टला मित्रांनो अजून खूप मजा येणार आहे, ह्याच्यावरून दुप्पट मजा येणार आहे. आता मस्तपैकी लाटेला मित्रांनो तास तासली ना लाटेला, हो लाटेला तासली चांगली आता आणि तिला डिझाईन पण चांगली दिली मित्रांनो. तर उद्या मित्रांनो खूप मजा येणार आहे. आता आपण चाललो आता मित्रांनो, आता का बाबावर आपण सर्व निघतो आता घरी. ही व्हिडिओ इथंच थांबूया आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला इथं व्हिडिओ थांबूया आणि तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. तर उद्या मित्रांनो ह्या रस्त्यानं वाट लाट जाणार आहे, तर त्याची तयारी चालली आहे.